हॅलो फ्रेंड, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर मी पण बरी आहे, तुमची लाडकी Ankita patil. तर चला, स्वयंपाक झाला का तुमचं? आज मी भरपूर दिवसांना ब्लॉग करत आहे. म्हणजे मी ब्लॉग जास्त टाकत नाही, माझं मेकअपचं दुकान एवढं काम असते. <clears throat> म्हणजे मी मेकअपची दुकान आहे. हे बघा फ्रेंड, मी मेकअप किती केली आहे, बघितलं? दिसतंय माझ्या चेहऱ्यावर मेकअप? मी फाउंडेशन लावले आहे, मेकअप करून आले मी. हे बघा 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 बघा, तुमच्यापासूनच घेतलेलं मी विकत हे फाउंडेशन. हे मेकअपची दुकान म्हणून नाव मला नवीन मिळालं आहे काय? <laughs> हे बघा, तुमच्यापासूनच खरेदी केलेलं मी हे मेकअप. कसं दिसतंय? छान आहे बघा. झोप झोप, नको. ए नाही, चल झोप. तर मी आहे मेकअपची दुकान, Ankita patil मेकअपची दुकान. मला आज नवीन नाव मिळालेलं आहे, बराबर आहे. माझं आज नवीन बारसं केलेलं आहे. माझी घुकरे खायला ते आलती. <laughs> बाई, हे काय प्रकार? बराबर आहे ना फ्रेंड? बाई, हे काय प्रकार? <laughs> तर बाई, हे बघ, ज्यावेळी तुझ्या लाईव्हवर ते आलती, आल्यानंतर त्यावेळी तर तुला मी सांगते, ते म्हटली ना चहा मी सगळं करणार, मी चहा विकणार नाही. त्यावेळी तू बोलायला पाहिजे होती, तसं बोलू नकोस. दुनियात भरपूर देशात लोक चहा विकतेत, त्यांना वाईट वाटल. ह्या गोष्टीची काळजी कोण घ्यायला पाहिजे होतं बाई? तुझ्या लाईव्हवर तर आलती म्हटलं तूच घ्यायला पाहिजे होती, बराबर आहे. रिकामी तिकडी तू. एक माझं लग्न लावून देण्यासाठी ये कोल्हापुरात, माझं लग्न लावून दे, मी तयार आहे लग्नाला. हां, बरोबर आहे. पाहुणा आहे तुझं किरण बाबा तुझ्यापाशी, तू आता त्यांच्यापाशी बघू दे की तुला. तुला बघू दे, नाही तर घेऊन बस स्वतः. तुझं नाव मी कुठं घेतलेलं नाही आणि तू कोण आहे मी ओळखतसुद्धा नाही. हां, व्हिडिओ तुझे बघतोय तर तू कोण आहे मी ओळखत नाही. चल, समजलीस? माझ्या नावावर डॉलर छापू नकोस. आणि तुझं माझं काही वैयक्तिक दुश्मनी नाही, काय तू माझी ओळखीची नाही, काय माझी भाऊबंद नाही, काय माझी पाहुणी नाही आहे. तू तुझ्या ठिकाणी, मी माझ्या ठिकाणी. हां, मी तुझ्या विरोधात काय बोलली तरच तू माझ्यावर व्हिडिओ बनवायचा. तुला कुणीही अधिकार दिलेला नाही आमच्यावर व्हिडिओ. जेवढे व्हिडिओ आणि लाईव्ह तू आमच्यावर घेईल तेवढं आम्ही तुला तुझ्यावर घेणार, मी घेणार तुझ्यावर. मी कुणाच्या अध्यात नसतोय, मध्यात नसतोय. ही न्यूज आलेली न्यूज पब्लिक प्रॉपर्टी असते. हां, मी पर्सनल त्याचं काही टाकत नाही. तिची पर्सनल लाईफ त्याच्याबरोबर, बरोबर आहे. तिची पर्सनल लाईफ त्याच्याबरोबर, त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही.
बराबर आहे? बरा बोलतोय ना फ्रेंड मी? तिची पर्सनल लाईफ त्याच्याशी, मला काही तिची पर्सनल लाईफबद्दल घेणं देणं नाही. मला एकच गोष्टीचा राग आला आहे. मी चहा विकणार लोकांना ते खालच्या ह्याच्यातनं बघते, तर महाराष्ट्रामध्ये एवढे आमचे चहा विकणार, आमचे प्रधानमंत्रीसुद्धा चहा विकत होत्या. जेवढे चहा विकणार लोक आहेत सगळे ह्याला ट्रोल करा. म्हणते चहा विकणार लोकांची किंमत नसते त्यांना, त्यांना इज्जत नाही. प्रोफेशनल काम पाहिजे ह्याला, प्रोफेशनल लोकांनी टोप्या घालायचं. समजलंस? तुझ्या लाईव्हवर येऊन बोलल्यानंतर तू बोलायला पाहिजे होती, बाई असं बोलू नकोस, ते पण एक काम आहे, त्या पण लोक कष्ट करत आहेत, तुझ्यासारखं जे टोप्या घालत नाहीत, ह्या गोष्टी तू बोलायला पाहिजे होती त्याला. आणि अंकिता अंकिता अंकिताच्या नावानं काय बोंबलतेस गं तू? का बोंबलतेस? काय संबंध आहे तुझं माझं? मी तुला कधी वाईट बोललो आहे का? तुझं तोंडसुद्धा मी लवकर बघितलेलं नव्हतं, आताच मी बघायला लागलो आहे, जास्त आत्ताच बघायला लागलो आहे तुझं तोंड. समजतेस? तू कोण मी ओळखत पण नाही तुला. तुझी 1 लाख सबस्क्राईब करण्यासाठी तू माझं कशाला नावानं बोंब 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 ठो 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 कराले? ते म्हणत नाही का, हत्ती आगे चलताय कुत्ते पिच्छे भोगते, त्यातली तू झालीस. आणि मला म्हणते रिकामी टेकडी, मेकअपचे दुकान. रिकामी टेकडी तू आहे म्हणून प्रत्येकावर टीका करत बसतेस. मी नाही रिकामी टेकडी का? माझ्या घरच्यांनी एवढ्यासाठी मला सोडलेलं नाही तुला सोडल्यासारखं. सगळ्यांचे नादी लाग, माझे नादी बिलकुल लागू नकोस. मी कुठेही तुझं नाव घेतलेलं नाही आणि तुझं माझं काही वैयक्तिक दुश्मनी नाही का, तू माझी पाहुणी नाही का, माझी भाऊबंद नाही. हां, मी जर तुझं कुठं नाव घेतलं असेल, तुझ्याबद्दल वाईट काय मी बोलली असेल, तर तू मला तवा बोल की अंकिता तू असं बोलतेस, बरोबर आहे, तेव्हा मला बोल. माझी चुकी असलं तर मी 100% तुझ्यापाशी माफी मागणार. एवढी अंकिता तयारीची आहे हे लक्षात घे. माझी चुकी असेल, तुला मी काय वाईट बोललं असेल तर तिथं मी माफी मागायला तयार आहे. समजलीस? तुला मी काही बोललेलं नाही, तर त्यामुळं माझे नादी तू लागू नको, माझ्या नावावर पैसे छापू नकोस. कळतंय पिल्लू? समजलीस? आणि अंकिताच्या नावानं ठो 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 कुत्रा बोंबलल्यावानी बोंबलू नकोस. माझं तोंड तेवढं उघडायला लावू नकोस. जेवढे व्हिडिओ तू माझ्यावर करल तेवढे व्हिडिओ मी तुझ्यावर करणार. काय होईल ते होईल, मी पण तयारीतच असते. मी आत्ताच नाही, मी प्रत्येक वेळ तयारीतच असतो. समजलीस? मी तयार, तूच नाही, असे तुझ्यापेक्षा की नाही लई बघितले मी जीवनात.
लई बघितले मी लई, समजलीस का? तुला वाटलं असेल मी आलो, बाडा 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 केलं गेलं आणि हे भिवून का बस, मी भिजणार मधली? हे बाई, हे काय प्रकार? बाई, हे काय प्रकार? <laughs> समजलंस? हे ओरिजिनल चेहरा आहे बिगर मेकअपचं, समजतेस? ओरिजिनल मी अशी आहे. तुला जर भेटायची इच्छा माझ्याशी असेल तर ये, आपण भेटूया. ओके? तर माझ्या नावावर डॉलर छापू नकोस, कळते? आणि राहिली ते त्याचं माझं काही देणं घेणं आहे. चहावाल्याचं बोलली म्हणून मला राग आला आहे त्याचं. काय त्याची पर्सनल लाईफ मला देणं घेणं नाही. त्याची लाईफ आहे, ते कशी जगाची, काय करायचं ते त्याचा विषय, बरोबर आहे? त्याविषयी मी काही बोलणार नाही. तुला पण, तुला मी काही अजून पण मी सांगतो व्हिडिओमध्ये, तुला मी तुझं कुठं नाव घेतलेलं नाही. तू कोण आहे, तू कुठली आहेस, तुला ओळखतसुद्धा नाही मी, ओळखतसुद्धा नाही. तू चमचागिरी करायला येऊ नको मधी मधी. तू तुझं बघ, कळतंय? तू तुझं बघ. आमचे लग्न लावून द्यायला ये की कोल्हापूरला, मी तयारीत आहे. तू एनी टाईम कधीही ये कोल्हापूरला, मी लग्नाला तयार आहे. तू करून देणार आहे तर मी कशाला घाबरू मग? लग्न तू करून देणार आहे तर मी का घाबरू बाई? हशी खुशी राजी तो क्या करेगा काजी. <laughs> समजलीस? तो क्या करेगा काजी. अत्तिशाना कधी माणसाने व्हायचं नाही, अत्तिशानपणा कधी दाखवायचा नाही, आपली मर्यादाला कधी हे करायचं नाही. आणि मी अजून पण मर्यादेच्या दायऱ्यात राहूनच बोलते. काला मर्यादेच्या दायऱ्यात राहूनच मी बोलते, त्यामुळे मला ते मर्यादेच्या दायऱ्यातनं बाहेर यायला लावू नकोस. कळते पिल्लू? ओय शेंबडं पिल्लू, कळतंय का तुम्हाला? तुम्ही आज जे जे वकून गेले का नाही, भा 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 भा, मी बघत होते. कळते? वाव वाव कसं करत होतीस का नाही <laughs> ते मी बघत होते आणि मी हसत होतो पोट पकडून पकडून. कळालंच का हे कुठलं बच्चा येऊन बसलंय म्हणून? आणि काय म्हणते, सायबरच्या नावावर लोकांनी धमकी देतेस. मी सायबरला कायम काम करतोय, सायबरचे एवढे माझ्यापाशी हे आहे ते, सायबरच्या नावावर लोकांनी धमकी देऊन भीती घालतेस का?
तुझी माझी काही दुश्मनी नाही. माझ्याशी दुश्मनी तू घेऊ नकोस, कळतंय? हे लक्षात घ्यायचं. मी अजून पण तुला लास्ट अँड बेस्ट आहे एकच गोष्ट मी तुला सांगत आहे. तर बाई, आणि काय म्हटली तू? घरात धुणं भांडे काय, घरात धुणं भांडे करायचं माहीत नाही, लोकांचं धुणं धुवत बसेत. तू येतेस का माझ्या घरात धुणं भांडे करायला मग? <laughs> काय बाई असेल नाही विचित्र. घरात धुणं भांडे करायचं माहीत नाही, लोकांचं धुणं धुवायला येते. तू काय करतेस? तू पण तेच करतेस की घरातलं ठेवते धुणं भांडे आणि लोकांचं धुणं धुवत बसते लाईव्ह घेऊन. तेच करतेस ना? काय आमच्या वित्र दुसरं काय करतेस तू? आम्ही घरातलं धुणं भांडे ठेवलेलं असतंय 4-4 दिवस, तू येऊन करून जातेस. बरोबर बोललो ना? जसं तू बोलाल त्याचं उत्तर तुला तसं मिळेल. मी तुला काही वाईट बोललेलं नाही, मी तुला कुठल्या कमेंट टाकलेलं नाही, मी तुला कुठंही वाईट बोललेलं नाही, काय तुला मी ट्रोल केलेली नाही. त्यामुळं तू मला कुठंही ट्रोल करायचा अधिकार तुला नाही आहे. आणि माझं नाव घेऊन तर तुला ट्रोल करायचं कुणीही अधिकार दिलेला नाही. अगे अंकी, तुझी लायकी आहे का माझं नाव घ्यायचं अंकी म्हणाला? अंकी म्हणाला माझा नवरा अजून माझं नाव घेत नाही. काय माझा नवरा अजून माझं नाव घेत नाही. बाबू शिवा माझा नवरा बोलवत नाही मला. आणि तू कुठलीच ग मला अंकी म्हणणार आहे? मला आता लई घाण आलं तर तोंडाला तुला बोलायचं, तर मी कंट्रोल करते. तुझ्यासारखी बेकार बाई नाही आहे ग मी, समजलीस? कळतंय का? हां आहे, तुझं पण चॅनल आहे, माझं पण चॅनल आहे, त्याचं पण चॅनल आहे. जे तुझ्या लाईव्हला येते ना त्याचं पण आहे. सगळेजण आपलं आपलं मार्ग पकडा. जे मला ट्रोल करेल मी त्यांना ट्रोल करणार. ते कितीही मोठा असू दे, कितीही काही असू दे, मला काही फरक पडत नाही. समझे? ओ मैडम जी, समझ गए क्या? ही काय प्रकार <laughs> हे डायलॉग फेमस झालं. आम्ही खूप हसतो ह्या डायलॉगवर. तू माझं नाव घेत होती तर मी इथं पडून पडून हसत होतो. <laughs> त्यामुळे माझं नाव घेऊ नको. हसते रहो, मुस्कुराते रहो, <laughs> यही हमारा आशीर्वाद आहे. समझ गए या समझाऊं?
परत त्याचं टॉपिक घेतलं तर मग मी काय करायचं आहे बघते. तू काय महाराणी लागून गेले का बघायला? हं? मेकअपची दुकान आहे ते तुझ्यापासूनच विकत घेऊन लावतोय मी मेकअप. तुझ्यापासूनच येतोय म्हणून मला एवढं ग्लो आलेला आहे अंधारात बसून सुद्धा. हं? हे बघ, आता मला जास्त बोलायचं नाही. मी ह्या एकच गोष्टीवर बोलायला आलेली. तुला मी कुठेही तुझं नाव घेतलं नाही, त्यामुळे माझं नाव तू घेऊ नकोस. तू तुझे रास्ते, मैं मेरे रास्ते. ओके? यहाँ से आगे मेरे नाम पे लाइव नहीं लेना, यानी नहीं लेना. हम्म? अगर तुझे भिड़ना ही है मेरे से तो आ जा कोल्हापुर, हम दोनों जोर से भिड़ेंगे, नो प्रॉब्लम. लेकिन कंट्रोवर्सी कंट्रोवर्सी मत कर, क्योंकि मैंने तुझे किधर ही ट्रोल नहीं किया है, इसलिए तू भी मुझे मत करना. क्यों करती है? सुन रही हो बेटा? <laughs> समझ गई? मी इतकी बदमाश बाई आहे की बोलण्याच्या पलीकडं आहे. मी जर एखाद्याला मनावर घेतलं तर घेतलं, समज गई? आणि ते राहिलं ते किरण्याचं, तूच करून घे. किरण भाई, आप थोड़ा उसके पास देख लो, आपको पसंद है क्या वो? अगर पसंद होगी तो कन्यादान फिक्स. समझ गए? दुसऱ्यातनी जसं तुम्ही बोलाल उसका वो ते काय म्हणतात, दुसऱ्यांना जसं बोलाल तसं तुम्हाला पण मिळेल. हं? त्यामुळं थोडंसं जिभेला हाड नाही देवानं दिलं आहे म्हणून त्याचा वापर चांगला करा. त्याला हाड नाही म्हणून घेऊन जाऊन डोक्याला लावू नका. हं? आहे तुम्हाला यूट्यूबचा अनुभव भरपूर आहे. सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत आहे, समजलं? सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत आहे. तोंड उघडायला तेवढं लावू नका, ओके? ए, असं असं करू नकोस, असं करू नका मॅडम. तुम्ही थोडंसं समझ के बोला करो किसी के बारे में. आणि मला कुणाचेही मी पर्सनल लाईफमध्ये इंटरेस्ट करणं काही गरज नाही आणि मी कुणाच्या पर्सनल लाईफमध्ये पडत नाही. नुसता मला एकही बोलणं आहे माझं की मला जे चहावाले बोलले आहे की चहावाल्यासारखं तर मी करणार नाही, मी धुणं भांडे करेन. अरे ठीक आहे ना, धुणं भांडे कर, तू चहा विक, भले तू काही कर. मी काय म्हणतो, तू चहा विक किंवा मेस कर किंवा तू धुणं भांडे कर, कुणाची लादी पूस, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे तुझं. तू कष्ट कर, आमच्यापेक्षा पुढं जा, नो प्रॉब्लेम.
नो प्रॉब्लेम, तू कष्ट कर. कष्ट करणं खूप गरजेचं आहे. आम्ही पण करत आहे. आम्ही का उगाच इथे येऊन बसलेलं नाही आहे. आम्ही कष्ट करून सगळ्या गोष्टी करूनच इथं आलं आहे. समजते? आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. तू काही कर, तुझी पर्सनल लाईफ आहे. पर्सनल लाईफमध्ये प्रत्येकाला एक अधिकार आहे. त्यामुळं आम्ही कोणाच्या पर्सनल लाईफवर बोट करू शकत नाही. एक बोट तुझ्यापाशी गेलं तर चार बोट आमच्यापाशी येते, एवढं आम्हाला पण कळतं आहे. समजतेस? तर माझं एकच बोलणं आहे, माझ्या नावाना शेण खाऊ नका. तुमची तिथंच घाला, माझ्यापर्यंत येऊ नका. माझ्यापर्यंत आलं तर मी दररोज एक व्हिडिओ करणार. चला, कसं वाटलं माझा व्हिडिओ? छान आहे का? तर माझा व्हिडिओ डेली येते रात्री किती वाजता? 11-2ला येतो आहे. तर आज हे व्हिडिओ मी हे लवकरच पोस्ट करणार आहे. मी 10 वाजता लाईव्ह बराबर येणार आहे, तर तुम्ही पण या. तर हे हगऱ्या पादऱ्या काय बायका इथे काय, मी ह्यांच्याबद्दल काही बोलणार नाही. माझी लाईव्ह कंटिन्यू जशी असते मी तशी लाईव्ह घेणार आणि बंद करणार. आणि माझ्या लाईव्हवर येऊन कुणीही घाण कमेंट केली तर मग त्यांचं वाजवणार. बरोबर आहे? मी वाजवल्याशिवाय राहत नाही आणि मी कुणाला होऊन जाऊन डिवचत नाही आणि मला कोण डिवचलं तर मी त्याला सोडत नाही. तर त्यामुळं माझं धुणं धुवायला तू येऊ नकोस. मी का तुला पगार देऊ शकत नाही धुणं धुवाचं. म्हणजे एवढी मी ते काय म्हणतात, बॅलिस्टर की औलाद नहीं हूँ. मैं भी एक आम आदमी हूँ. मेरे घर की लादी पूछना मुझे आता है, क्योंकि मेरे माँ बाप ने मुझे सिखाया है, खुद का काम खुद करा करो. बिग बॉस में राखी सावंतला सलमान खाननं सांगितलेलं माहिती आहे, राखी खुद का काम खुद करना चाहिए. तो राखी सुधर गई, समझ गई? इसलिए तेरा काम तू कर, मेरा काम मैं करती हूँ. मेरे रास्ते तू नहीं, तेरे रास्ते मैं नहीं. ओके, समझ गई? अगर तुझे इतना ही काम करना है मेरे घर में आकर धोना भांडे जो, सॉरी हाँ, काय म्हणते ते, तुला जर एवढंच हौस आली की माझ्या घरात धुणं भांडे करायची तर येऊ शकते धुणं भांडे करायला, नो प्रॉब्लेम. एवढंच मी पगार देऊ शकत नाही, म्हणजे एवढी माझी नाही आहे. आम्ही कमवून खाणार माणसं आहेत, कळते? आम्ही लोकांच्या नावावर डॉलर छापत नाही. आणि माझी आयडी खूप छोटी आहे, खूप म्हणजे एवढीशी आयडी आहे माझी फ्रेंड, एवढीशी आयडी आहे, अजून एवढी झालेली नाही, एवढीशी आहे. समजते? बोलताना शब्दात तोंड आवरून बोल, अतिशहानपणा दाखवायचा नाही माझ्यापाशी. लायकीत राहायचं आणि बोलायचं. तुझी लायकी जेवढी आहे तू तेवढ्यातच राहा, माझी लायकी जेवढी आहे मी तेवढ्यातच राहते. ओके? हिच्या पुढं जर माझ्यावर व्हिडिओ केलीस आणि लाईव्ह घेतलीस तर लक्षात घे.
हं? मी काही बोलणार नाही, नुसतं रिॲक्शन देत बसणार, काही बोलणार नाही काही. आणि वेळ आल्यानंतर मग काय करायचं ते मी ठरवते. समजलीस? तू भोगते रहे, मैं आगे निकलती हूँ. बाय फ्रेंड, काळजी घ्या. Good night, sweet dream. आपापली काळजी घ्या, मस्त राहावा, मस्त खावा, मस्त झोपा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके. थंडी आहे असेल तर चादर घेऊन झोपा. कळतंय? मी काय मेकअप बिकअप करत नाही हं. तुम्हाला सांगते, हे बघा, अजून पण बघा, समोर ना बघा, दिसतंय का? मी कसलंही प्रोडक्ट वापरत नाही. अगर कुछ प्रोडक्ट चेहरे को लगाएंगे तो चेहरा खराब हो जाएगा. <laughs> त्यामुळे मी तसलं काय वापरत नाही. नॅचरली मी अशीच आहे, मी देखणीच आहे, मी खूप देखणी आहे, मी खूप म्हणजे खूप देखणी आहे, हे मी स्वतः आता बोलते. ते म्हटली ना मला मेकअपची दुकान, स्वतः मेकअपची दुकान मांडून बसली आहे आणि दुसऱ्याचं म्हणते मेकअपची दुकान. चल बाय मेकअपची दुकान. ओय बाय.